अतिक्रमणावरून किंवा म- याच्यावर अं, मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो?
प्रश्न निवडणुकीचा नंतर करूया, पण हल्ली प्रधानमंत्री जे बोलतायत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवतायत या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होते. आता तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण. दोन दिवसांपूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं चौऱ्याहत्तर साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला. आणि काँग्रेस पक्ष आणि डी एम के यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीनने वरच्या भागात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केले, त्याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही. अलीकडे मला गंमत वाटते त्यांचे अनेक प्रकारचे विधानं ऐकून आणि अनेक प्रश्नावर ते जे काही व्यक्त करतात. कालच त्यांचं भाषण माझ्या पाहण्यात आलं रामटेकचं, आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा विरोधी पक्षाचा माणूस येऊन देऊ नका. याचा अर्थ काय समजायचा? लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष असतो तसा विरोधी पक्ष असतो. लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचे अधिकार असणारं यंत्रणा ही संसदेमध्ये अत्यंत आवश्यकता असते. जवाहरलाल नेहरूंच्या पासून अलीकडच्या काळातल्या माजी मोदी वगळता प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा सन्मान केला, त्याची आवश्यकता केली. असं असताना हे ग्रंथ सांगतात की एक सुद्धा नको, आणि तसं एक सुद्धा मत हे लोकांनी लावलं नाही. आणि म्हणून आज तुमचेच एक सहकारी आहेत Sanjay Raut, त्यांनी खुलासा केला की पुतीन आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये काही अंतर नाही. आज त्या चर्चाने भारताला याचा प्रयत्न चर्चा केला करतोय आणि त्यासाठी आपल्याला जागरूक राहावं लागेल.
जागा वाटपाच्या वेळी एक महत्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे सातारा, रावेर आणि माढा या जागांसाठी तुम्ही आग्रही होता. ज्यावेळी उमेदवार देण्याचा उल्लेख झाला त्या- त्यावेळी
तुम्ही तुम्ही आता एकदम हुतींवर कुठं
हे सगळे विषय विचारले गेले पाहिजे.
सर, राज ठाकरेंनी मोदींच्या नावाने समर्थन दिलं असं जाहीर केलं, आपण त्याबाबत काय म्हणतो?
ठीक असे त्याचे तीन चार निर्णय गेल्या दहा पंधरा वर्षात बघितले. कधी त्यांनी भाजपाच्या संबंधी अत्यंत कठोर आणि कठोर शब्द वापरले आणि त्याच्यापासून दूर जाण्याची भूमिका मांडली. कधी पाठिंबा दिला, कधी आणखी काय केलं. काल नक्की काय त्यांनी केलं किंवा करायचं होतं ते मला सांगता येणार नाही. पण त्यांनी सांगितले दिसते कशाची अपेक्षा न करता काहीतरी त्यांनी धरून धरून दिसते. बघूया आणखी दोन तीन दिवसात अधिक स्पष्ट होईल.
साहेब, विना अट एखाद्या पक्षाला पाठिंबा देणं याचा राजकीय अन्वयार्थ तुम्ही काय काढता? म्हणजे पॉलिटिकल निगोशिएशन हा खरं महत्वाचा मुद्दा.
नाही आता तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे.
तुमच्या अनुभवाने तुम्हाला काय वाटतं, काय पॉलिटिकल कंपल्शन असावं
काय सांगायचं काय मला माहिती नाही. अलीकडे वयात संस्था काम करतात, एजन्सीज काम करतात. आता त्यांना खोलात मी काही गेलो नाही, मला काही त्याची माहिती
गेल्या दहा पंधरा वर्षात राज ठाकरे आप- तुम्हाला काही कळले का तुम्हाला?
सर एक
गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये राज ठाकरे काय आहे काही कळलं का तुम्हाला?
त्यांच्या?
नाही.
कारण सामान्य नागरिक तर संभ्रमित असते.
मी सा मी सामान्य नागरिक.
सर एकनाथ खडसेंनी अं, भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही त्यांना घेतलं होतं, त्यांच्या पडत्या काळात साथ दिली होती, अं, पण ते आता राष्ट्रवादी सोडून जात आहेत.
तर त्यांना असं आहे की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या आहेत, त्यांची व्यक्तिगत प्रॉपर्टी जेवढी असेल नसेल तेवढी सगळी तिच्यावर सुद्धा प्रचंड बंधनं आली. त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पूर्तता ही सुद्धा करता येत नाही. इतकी टोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे आणि त्यामुळे ते हतबल झालेले होते. त्यांनी त्याच्या माझ्याशी केली असं ते म्हणतात, ते खरं आहे. आणि जे काही यातना त्यांना सहन करायला लागतात त्याच्यातून सोडवणूक करण्याच्या संबंधीची शक्ती आमच्यात नव्हती. त्यामुळे आम्ही सांगितलं किंवा जिथून तुम्हाला रिलीफ मिळेल तिथं तुम्ही गेलात तर आम्ही काही गैरसमज करून घेणार नाही. ही कंपल्शन नाही. त्याच्यामागची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर आम्ही तुम्हाला जरूर देणार नाही.
पण त्यांच्या परिषदेबद्दल मग आपण काही विचार करणार आहात का की त्यांना तिथेच?
काही काही असे काही जर दिलेल्या गोष्टी घ्यायच्या नसतात.
मात्र रोहिणी खडसे महिला प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी पक्षामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. ते असं म्हणतात की नाही, मी कोणताही निर्णय करणार नाही, मी साहेबांच्या विचारांवरती काम करत आहे.
त्यांनी येऊन सांगितलं मला की मी पक्षातच काम करणार, मला ही जी काही भूमिका आमची सरकारी घेतात, वडीलधारी घेत आहेत, त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही, पण मी माझी भूमिका सोडणार.
साहेब, मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये Maharashtra त येतात तेव्हा इथून मागं बघितलं गेले की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा जे ते ज्यांच्यावर टीका करतात त्यात तुम्ही क्रमांक एकला असता. मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा आता चंद्रपूरमध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी तुमचा उल्लेख टाळलाय, टीका थेट काँग्रेसवरती केली त्यांनी.
काल तर माझ्या बोलले, काल माझ्या बोलले ना, कालचं रामटेकचं भाषण तुम्ही ऐकलं नाही?
रामटेकला
त्याच्या त्याच्या अगोदरच्या सभेत बोलले नाही असं म्हणायचं.
नाही,
चंद्र चंद्रपूरला पहिला
ठाकरे ठाकरेंवर.
मग कालची लेटेस्ट आहे ना.
तुम्ही आणि तुम्ही आणि धैर्यशील मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेल्या गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणानुबंध आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजयदादा दिसत नाहीये. तुमचं पडद्यामागे काही त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं का? कारण त्यांच्याशिवाय हे वर्तुळ पूर्ण होणं.
अजिबात नाही, काही नाही. असे की विजयदादांना काही शारीरिक प्रश्न आहेत, त्यांना बोलायला त्रास होतो आणि त्याच्यामुळे ते ठरवले तिथला प्रत्येक निर्णय हा विजयदादांच्या संमतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांचे सगळे सहकारी घेण्याच्या मनस्थितीत आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्या चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता, ते बोलताना असं म्हटले की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला फेरी लावून
हे अजिबात खरं अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबाचे बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले, तुम्ही तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडांना.
मला
भावंडांना.
असं आहे की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हाला कोणाला नाही.
एक आणखी रिफ्ट जो दिसतोय तो या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, ज्याच्यात दादांचे खाजगी कारखाने जे आहेत त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले, त्याच्यावरच्या चौकशा हेच त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होतं का?
साहेब सुनंदा
भाजपसोबत असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
मी काही वाचलं नाही, मला माहिती नाही, माहिती जरूर घेईन मी. असं असं काही असं
साहेब, विजय शिवतारेंनी जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजितदादा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले. माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं याचं मला वाईट वाटतं.
पण काय काय त्यांना कुणी सांगितलं असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीचं काय? असे निर्णय कोणाला खुश करण्यासाठी घ्यायचे असतात का आपल्या राजकीय पक्षाला सोयीसाठी घ्यायचे असतात? त्याच्यात काही चुकीचं नाही, सांगितलं असेल.
साहेब, महाविकास आघाडीचा वरच्या पातळीवरचा समन्वय जो आहे तो उत्तम दिसतोय. परवा तुमची पत्रकार परिषद सुद्धा झाली. मात्र जागांवरून, काही जागांवरून म्हणजे सांगली असेल किंवा भिवंडी असेल, उत्तर मध्य मुंबई असेल, या जागांवरून जो रिफ्ट तयार झालेला आहे खास करून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये, तो थांबायचं नाव घेत नाहीये. त्याचे रिपरकेशन खाली येत आहेत.
मला काही दिसत नाही, कारण आम्ही जेव्हा बसलो प्रेस घेतली त्यावेळेला सगळ्या जागेच्या संबंधीचे प्रश्न मीच होते. सांगली असेल, मुंबई असेल, ही गोष्ट खरी आहे की पक्षाचे कार्यकर्ते त्यांची एखादी भूमिका आणि आग्रह असू शकतो, पण पक्षाचं नेतृत्व, त्या नेतृत्वाने ते निर्णय मान्य केले, त्याच्यात एक वाक्यता आहे.
सांगलीत जास्त रोष दिसून येत आहे. विश्वजित कदम आणि विशाल पाटील दोघेही अजूनही वंचित.
म्हणजे काँग्रेसमधला एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक आहे. कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत, खास करून विश्वजित कदम किंवा तो जो नाराज गट आहे त्यांच्याकडून.
नाही, मला माहिती नाही. असं आहे की तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, काँग्रेस आणि शिवसेनेचा, त्यांनी आमच्याशी काही चर्चा केलेली नाही. त्यामुळे मला मला हे माहिती आहे की जे निर्णय घेतले ते निर्णय घेताना संबंधित पक्षाला सुरुवातीला मान्य असो अथवा नसो, पण मान्यता दिल्यानंतरच जाहीर केलं.
Thank you.
Ramzan ईदच्या शुभेच्छा.
हो, आजचा दिवस हा सगळ्या विश्वामध्ये अतिशय आनंदाने साजरा करण्याचा दिवस आहे आणि या रमजानच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना भेटायची संधी मिळाली याचा मला आनंद आहे. आपल्याला आणि या देशातल्या सर्वसामान्य लोकांना, ते कुठल्याही जातीचे, धर्माचे, भाषेचे असो, या सगळ्यांना रमजानच्या माझ्या आणि माझ्या सरकाराच्या आणि माझ्या संघटनेच्या अंतःकरणापासून शुभेच्छा.
या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते मराठवाड्याचे माजी मंत्री जयसिंगराव गायकवाड उपस्थित होते.